नमस्कार, मी करण सिंह पवार. आपण पाहता LS Marathi. बुलेटिनच्या सुरुवातीला घेऊयात वेगवान बातम्यांचा आढावा. Nandurbar जिल्ह्यात शिंदेच्या शिवसेनेचे माजी आमदार शिरीष चौधरींच्या मुलाच्या उपनगराध्यक्षपदाच्या विजयी मिरवणुकीत दोन पक्षात राडा झालाय. राड्यानंतर घरावर सिने स्टाईल दगडफेक आणि हल्ला केल्याची घटना समोर आली. या प्रकरणी 28 ज्ञात तर अन्य अज्ञातांविरोधात गुन्हा दाखल झाला असून 5 जणांना तत्काळ अटक केली आहे. Nandurbar चे उपनगराध्यक्ष हेच सुरक्षित नसतील तर जनता सुरक्षित कशी राहणार असा सवाल जनसामान्यांच्या मनात उपस्थित होतोय. परळी नगर परिषदेत राजकीय घडामोडींना वेग आलाय. MIMने AjitPawar यांच्या राष्ट्रवादीला, शिंदेच्या शिवसेनेला आणि मित्र पक्षाला दिलेला पाठिंबा अखेर मागे घेतलाय. यामुळे आता MIMच्या एकमेव नगरसेविका आयशा शेख यांनी आपला पाठिंबा मागे घेतल्याचं पत्र नगर परिषद गटनेते वैजनाथ सोळंके यांच्यासह जिल्हाधिकाऱ्यांना दिलंय. Paachora तालुक्यातील आदिवासी भिल्ल समाजाला मूलभूत हक्क आणि नागरी सुविधा मिळाव्यात या मागणीसाठी आजपासून Paachora प्रांताधिकारी कार्यालयासमोर बेमुदत बिऱ्हाड आंदोलन सुरू करण्यात आलंय. हे आंदोलन एकलव्य आदिवासी संघटनेच्या वतीनं करण्यात आलंय. मागण्या मान्य न झाल्यास आंदोलन अधिक तीव्र करण्याचा इशारा देण्यात आलाय. धुळ्यात महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काही दिवसांपूर्वीच Thackeray ंच्या शिवसेनेचे बॅनर काही अज्ञातांकडून फाडण्यात आले होते. मात्र तोच प्रकार शहरातील प्रभाग क्रमांक 12 मध्ये पुन्हा घडलाय. Thackeray ंच्या शिवसेनेचे नगरसेवक पदाचे उमेदवार संदीप चौधरी यांचे बॅनर अज्ञात व्यक्तीकडून फाडण्यात आल्याने संताप व्यक्त केला जातोय. अंबरनाथ नगर परिषदेत शिंदेची Shivsena बहुमतात आली तर 32 विरुद्ध 28 अशा फरकानं भाजपा उमेदवाराचा उपनगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीत पराभव झालाय. त्यामुळे शिवसेनेच्या मदतीने AjitPawar यांच्या राष्ट्रवादीचे उमेदवार सदाशिव पाटील उपनगराध्यक्षपदी निवडून आलेत. मात्र भविष्यात भाजपा आणि Shivsena एकत्र येऊन काम करणार असा विश्वास खासदार SrikantShinde यांनी व्यक्त केलाय. महाड MIDC हद्दीमध्ये आत्महत्येच्या प्रमाणात वाढ झाल्याचं चित्र आहे. महाड तालुक्यातील रुपवली बौद्धवाडी येथे आजारपणाला कंटाळून एका 65 वर्षीय व्यक्तीने गळफास घेऊन आत्महत्या केली. श्रीधर घाडगे असं आत्महत्या करणाऱ्या व्यक्तीचं नाव आहे. महाड MIDC पोलिसात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. Beed शहरात जिजाऊ उद्यान शिवसृष्टी येथे राजमाता जिजाऊ यांची जयंती मोठ्या उत्साहात आणि भक्तिभावाने साजरी करण्यात आली. या कार्यक्रमाला शहरातील विविध सामाजिक, सांस्कृतिक आणि राजकीय क्षेत्रातील मान्यवरांसह नागरिकांची मोठी उपस्थिती होती. यावेळी उपस्थित मान्यवरांनी राजमाता जिजाऊ यांच्या कार्याचा आणि विचारांचा आढावा घेत त्यांच्या जीवन कार्याला उजाळा दिला. जालन्यातील सावरकर चौकात कचऱ्याच्या ढिगाऱ्यात Aadhaar आणि मतदान ओळखपत्रे आढळून आलेत. या प्रकरणी आचारसंहिता कक्षाकडून पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. अतिरिक्त आयुक्तांच्या आदेशानुसार भरारी पथकाने ही धडक कारवाई केली आहे. बीडच्या आष्टीत अवैध सुगंधित गुटखा कारखान्यावर आष्टी पोलिसांनी धडाकेबाज कारवाई केली आहे. या कारवाईत अत्यंत अस्वच्छ आणि धोकादायक परिस्थितीत सुरू असलेला कारखाना उघडकीस आलाय. घटनास्थळावरून सुमारे 9 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. याचा पुढील तपास पोलीस करतायत. अकोल्याच्या मूर्तिजापूर तालुक्यात वेताळ बाबा यात्रेत रक्तरंजित संघर्ष घडलाय. यात्रेत 4 युवकांच्या टोळीनं जुन्या वादातून 2 युवकांवर चाकूने जीवघेणा हल्ला केलाय. या हल्ल्यात युवक गंभीर जखमी झालेत. त्यांच्यावर अकोला जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. ग्रामीण पोलिसांनी आरोपींचा शोध सुरू केला असला तरी नागरिकांमध्ये मात्र भीतीचं वातावरण निर्माण झालंय. भंडाऱ्याच्या जवाहरनगर परिसरातील मैदानावर खेळत असणाऱ्या मुलांना आकाशातून आगीच्या गोळ्यासारख्या 2 वस्तू खाली पडताना दिसल्या. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली.
याचा शोध घेण्यासाठी कोलकाता येथील राष्ट्रीय स्तरावरील संशोधक टीम भंडारा जिल्ह्यात दाखल होणार आहे. वेगवान बातम्यांचा आढावा घेतल्यानंतर या बुलेटिनमध्ये वेळ झालेली आहे इथेच थांबण्याची. पाहत रहा LS Marathi.